अवधूत चिंतन Shreegurudevdatta. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. आपण पाहत आहोत दत्तगुरूंच्या गोष्टी गुरुचरित्रावरून. मागील भागात आपण अध्याय 38वा पाहिला. त्या अध्यायाच्या वाचनाने आणि श्रवणाने निंदा करणारे कसे शरण येतात आणि अन्नपूर्णा नित्य प्रसन्न राहते याविषयी कथा आपण पाहिली. आज आपण पाहणार आहोत अध्याय 39वा, अश्वत्थ महात्मा आणि वृद्धवंध्येला संतान प्राप्ती. चला तर मग अध्याय 39वा. श्री गणेशाय नमः. सिद्धमुनी नामधारकाला म्हणाले, गाणगापुरात शौनक गाव गोत्रातील आपस्तंभ शाखेचा सोमनाथ नावाचा एक वेदज्ञ वृद्ध ब्राह्मण राहत असे. गंगा ही त्याची पत्नी. मुलबाळ नसल्यामुळे लोक तिला वांझ म्हणून हिणवायचे. गंगा श्रीगुरूंचे नित्य दर्शन घ्यायची, त्यांना निरांजनाने ओवाळायची. या तिच्या सेवेने श्रीगुरू प्रसन्न झाले. ते तिला म्हणाले, तुझ्या मनात काय इच्छा आहे? हरिहरांच्या कृपेने ती नक्की पूर्ण होईल. गंगा म्हणाली, गुरुदेव, निपुत्रिक असण्याचे काय दुःख असते ते मी या जन्मात अनुभवले आहे. पुढील जन्मात तरी पुत्रवती होण्याचे भाग्य मला लाभावे एवढीच इच्छा आहे. तेव्हा तिची मातृसुखाची तळमळ जाणून श्रीगुरू म्हणाले, गंगे, पुढील जन्माचे काय विचारतेस? माझ्या भक्तीने तुला या जन्मात सुलक्षणी कन्या व पुत्र होतील. गंगाबाई म्हणाली, स्वामी, पुत्रप्राप्तीसाठी मी आतापर्यंत अनेक प्रयत्न केले. आजन्म अश्वत्थाला प्रदक्षिणा घातल्या, तरीही उपयोग झाला नाही. आता मला 60वे वर्ष लागले आहे. मी विटाळशी होत नाही, मग मला अपत्य कशी होणार? श्रीगुरू म्हणाले, गंगे, अश्वत्थ सेवेसारखे पुण्य नाही. त्याला प्रदक्षिणा घालणे मूर्खपणाचे मानणे ही अश्वत्थाची व त्या व्रताची निंदाच होय. अश्वत्थ विष्णू स्वरूप आहे. त्यांच्या मुळाशी ब्रह्मदेव, बुंद्यामध्ये विष्णू, शेंड्याला रुद्रवास करतो. त्यांच्या सर्व शाखांवर आदित्य नित्य निवास करतो. त्यांच्या मुळांकुरात गो, ब्राह्मण, ऋषी, वेद आणि यज्ञ यांचे वास्तव्य असते. पूर्वेकडील शाखांवर सर्व नद्या व सप्तसागरांचे वास्तव्य करते. ओंकाररूप अश्वत्थाचे अ हे मूळ, उ म्हणजे बुंधा व फांद्या, म म्हणजे फळे. त्रैमूर्तीचा वास असलेल्या या पुण्यवृक्षावर 11 रुद्र व अष्टवसू असे सर्व देव आहेत. म्हणूनच अश्वत्थाला कल्पवृक्ष म्हणतात. त्यांच्या सेवेने सर्व देवांची सेवा घडते. त्यांच्या प्रसन्नतेने भाविकांचे मनोरथ पूर्ण होतात, कार्यसिद्धी होते. अश्वत्थाचे महात्म्य असे अगाध आहे. म्हणून मीही भीमा अमरजा संगमावरील एका मोठ्या अश्वत्थाखाली बसूनच नित्य अनुष्ठान करतो.
मग श्रीगुरूंनी गंगाबाईला नारद प्रणीत अश्वत्थ व्रताचा विधी समजावून सांगितला. ते पुढे म्हणाले, अश्वत्थाला नित्य प्रदक्षिणा घातल्याने पातके, व्याधी, दोष, कर्ज, संकटे, ग्रहादिपीडा, भय व चिंता यांचे निवारण होते. शनिवारी अश्वत्थाखाली मृत्युंजय मंत्र जप केल्याने अपमृत्यू टळतो, मनुष्य पूर्णायुष्य होतो. गुरुवारी व अमावस्येला त्यांच्या सावलीत स्नान केल्याने ब्रह्महत्येचे पातक जाते. त्याखाली एका ब्राह्मणाला भोजन दिल्याने कोटी ब्राह्मणांना अन्नदान केल्याचे पुण्य लाभते. अश्वत्थाखाली मंत्रजप केल्याने वेदपठणाचे पुण्य लाभते. त्याखाली होम केल्याने महायज्ञाचे फळ लाभते. अश्वत्थाची स्थापना करण्याची 42 कुळे स्वर्गात जातात, पण त्याचा घात करणारा पितरांसहित नरकात जातो. श्री गुरु गंगाबाईला म्हणाले, संगमावरील अश्वत्थ हे आमचे स्थान आहे. त्या वृक्षाची एकाग्रतेने सेवा कर, म्हणजे तुझे कार्य होईल. श्रीगुरूंच्या आज्ञेने ती संगमावर गेली. तेथून षटकुल तीर्थात स्नान करून श्रीगुरूंनी सांगितलेल्या विधीप्रमाणे अश्वत्थाची नित्यसेवा करू लागली. तिसऱ्या रात्री एक ब्राह्मण तिच्या स्वप्नात येऊन म्हणाला, गाणगापुरात जा, श्रीगुरूंना 7 प्रदक्षिणा घाल, ते जे देतील ते भक्षण कर, तुझी इच्छा पूर्ण होईल. त्या दृष्टांताने तिला जाग आली. चौथ्या दिवशी अश्वत्थाची सेवा करून ती मठात आली. श्रीगुरूंना 7 प्रदक्षिणा घालून वंदन केले. त्यांनी तिला 2 फळे दिली व म्हणाले, गंगे भोजन करून जा, व्रताचे उद्यापन कर, ब्राह्मणांना दानधर्म कर, मग ही फळे खा. आम्ही तुला कन्या आणि पुत्र दिले आहेत. श्रीगुरूंच्या आज्ञेनुसार व्रताची सांगता करून गंगाबाईंनी ती दोन्ही फळे भक्षण केली. तर काय आश्चर्य, वृद्धापकाळ असूनही तिला त्याच सायंकाळी ऋतू प्राप्त झाला. चौथ्या दिनी ती सुखात होऊन पतीसमेत श्रीगुरूंच्या दर्शनासाठी गेली. दोघांनी त्यांची पूजा केली. पाचव्या दिवशी पतीशी संग करून ती गरोदर राहिली. ही वार्ता कळताच लोकांना मोठे आश्चर्य वाटले. गंगाबाईला एक कन्या झाली. सोमनाथाने खूप दानधर्म केला. 10 दिवसांनी ते दाम्पत्य कन्येला घेऊन श्रीगुरूंच्या दर्शनास आले. श्रीगुरूंनी त्या कन्येला मांडीवर घेतले व म्हणाले, ही कन्या शतायुषी होईल. हिचा पती ज्ञानी असेल. हिला पुत्र पौत्र होतील. ही सुखात आनंदात राहील. ही सर्वांना वंद्य होईल. दक्षिणेचा राजा हिच्या दर्शनासाठी येईल. गंगाबाई म्हणाली, गुरुदेव, आता पुत्रमुख पाहावे अशी फार इच्छा आहे. श्रीगुरु म्हणाले, तुला ज्ञानी पुत्र व्हावा असे वाटत असेल तर तो 30 वर्ष जगेल. शतायुषी पुत्र व्हावा असे वाटत असेल तर तो मूर्ख असेल. श्रीगुरूंच्या प्रसादाने आपला पुत्र अल्पायुषी होणारच अशी गंगाबाईंची दृढ श्रद्धा होती. ती म्हणाली, देवा, मला मोठ्या योग्यतेचा पुत्र व्हावा, त्याला 5 पुत्र व्हावे. श्रीगुरूंनी तथास्तु म्हणून वर दिला. त्याच्या कृपाप्रसादाने तिला महाज्ञानी पुत्र झाला. कन्येचे भविष्यही खरे ठरले. येथे आपला 39वा अध्याय समाप्त होत. आता पुढील कथा आपण पुढील अध्यायात पाहणार आहोत. धन्यवाद.